सोलापूरच्या राजकारणात हळूहळू आपला ठसा उमटवत असलेले पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आपल्या कार्यपद्धतीतून पुन्हा एकदा सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. आपल्या सहकाऱ्यांप्रती असलेली आत्मीयता आणि जिव्हाळा त्यांनी एका छोट्याशा पण महत्त्वपूर्ण कृतीतून दाखवून दिला आहे. काल हुतात्मा स्मृती मंदिर येथे शिक्षक मेळाव्यासाठी गोरे सोलापुरात आले होते. मात्र या दौऱ्यात त्यांच्यासोबत नेहमी सावलीसारखे असणारे आमदार देवेंद्र कोठे अनुपस्थित होते. ही बाब गोरेंच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी लगेचच शहर मध्यचे मंडल अध्यक्ष अक्षय अंजिखाने यांच्याकडे कोठे यांच्याबाबत विचारणा केली. कुठे दादा असा प्रश्न करताच अंजिखाने यांनी दादांचा उद्या वाढदिवस आहे, मात्र ते साजरा करणार नाहीत आणि त्यामुळे बाहेरगावी जाणार आहेत असं सांगितलं. त्यावर गोरे यांनी पुन्हा विचारलं, सध्या कुठे आहे दादा असं विचारताच अंजिखाने यांनी ते घरीच असल्याचं सांगितलं. त्यानंतर गोरे यांनी लगेचच शाल, फेटा आणि बुके मागवण्यास सांगितलं आणि थेट आमदार कोठे यांच्या राधाश्री या निवासस्थानी पोहोचले. त्यांनी कोठे यांना सरप्राईज भेट देत त्यांच्या आगामी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि आशीर्वाद घेतला. या अनपेक्षित भेटीमुळे कोठेही सुखद धक्का अनुभवत भावूक झाल्याचं पाहायला मिळालं.